अक्कलकोट निवासिनी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत त्या महान संताचे चरित्र, ज्यांनी भक्तांना श्रद्धेचा मार्ग दाखवला, दुःख हरपले आणि संपूर्ण जगाला दत्तभक्तीचा संदेश दिला. हे आहेत वजा अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज. त्यांच्या एका वाक्याने भक्ताचे आयुष्य बदलले आणि त्यांच्या दर्शनाने असंख्य जीवांना शांतीचा अनुभव आला. चला जाणून घेऊ या वजा स्वामी समर्थ महाराजांचे अद्भुत जीवनचरित्र. स्वामी समर्थांचा जन्म नेमका कुठे झाला हे निश्चित सांगता येत नाही. अनेकांना वाटते की ते भगवान दत्तात्रेयांचे तिसरे अवतार आहेत. पहिले श्रीपाद श्रीवल्लभ, दुसरे नरसिंह सरस्वती आणि तिसरे अवतार अक्कलकोट स्वामी समर्थ. काहींनुसार त्यांचा जन्म महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील भागात झाला. लहानपणापासूनच ते ध्यान, योग आणि अध्यात्मात रमले होते. त्यांचा आवाज गंभीर आणि तेजस्वी होता. कुणी विचारले, तुमचे नाव काय? तर ते म्हणत, मी समर्थ आहे. म्हणून लोक त्यांना स्वामी समर्थ म्हणू लागले. तरुण वयात त्यांनी संपूर्ण भारत भ्रमण केले. वाराणसी, ऋषिकेश, गंगातीर, नेपाळ आणि दक्षिण भारत वजा सर्व ठिकाणी त्यांनी तपश्चर्या केली. ते कुठेही स्थिर राहत नसत, कारण त्यांचा उद्देश होता भक्तांना ईश्वर मार्गावर आणणे. जिथे जिथे ते गेले तिथे तिथे लोकांवर त्यांची कृपा झाली. कुणाला अन्न दिलं, कुणाला औषधाशिवाय आरोग्य दिलं, कुणाला अंधारातून बाहेर काढलं. अखेर त्यांच्या प्रवासाचा थांबा आला वजा आणि ते पोचले अक्कलकोट, सोलापूर जिल्हा, महाराष्ट्र येथे. अक्कलकोटमध्ये त्यांनी आपलं निवासस्थान केलं. सुरुवातीला लोकांना समजत नव्हतं वजा हा फकीर कोण आहे. पण जेव्हा त्यांच्या कृपेनं आजारी लोक बरे झाले, जेवण नसलेल्या घरात अन्न आलं आणि रडणारे चेहरे हसले, तेव्हा सर्वांनी ओळखलं, हे साधे नाहीत, हे दैवत आहेत. ते अनेकदा गावात फिरत, लोकांशी साधं बोलत, पण त्यांच्या प्रत्येक शब्दात गूढ अर्थ असायचा. कुणी विचारायचं, माझं दुःख कधी संपेल स्वामी? तर ते म्हणायचे, भिऊ नकोस, मी आहे ना. एका भक्ताला वर्षानुवर्षे असाध्य आजार झाला होता. तो शेवटी स्वामींना भेटायला आला. स्वामींनी शांतपणे त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाले, जा, तुला काही नाही. आणि काही दिवसांत तो पूर्ण बरा झाला. दुसरा प्रसंग. एका गरीब स्त्रीकडे अन्न नव्हतं. ती रडत स्वामींकडे आली. स्वामींनी फक्त एवढंच सांगितलं, तू जेवण तयार कर, पाहुणा येईल. काही वेळात एक अपरिचित व्यक्ती तिच्या दारात अन्न घेऊन आली. ती रडत म्हणाली, स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामींची कृपा अशी होती की त्यांनी कुणाचं दुःख पाहिलं की शांत बसत नसत. स्वामी समर्थ म्हणायचे, वजा भक्ताने देवावर अखंड विश्वास ठेवावा, कधीही निराश होऊ नये. जो विश्वासाने चालतो त्याचं रक्षण मी स्वतः करतो.
त्यांना लोकांच्या जाती, धर्म, पंथ याची पर्वा नव्हती. त्यांच्यासाठी सगळेच भक्त होते. ते म्हणायचे, वजा, सत्कर्म करा, अहंकार सोडा आणि दत्तगुरूंच्या नावात विलीन व्हा. त्यांचा प्रत्येक उपदेश आजही लाखो लोकांच्या जीवनाला दिशा देतो. इ स अठराशे अठ्ठ्याहत्तर साली स्वामी समर्थ महाराजांनी अक्कलकोटमध्ये समाधी घेतली, पण त्यांचा प्रभाव आजही तितकाच जिवंत आहे. अक्कलकोट मठात दररोज हजारो भक्त नमस्कार करतात आणि प्रत्येक भक्त म्हणतो, वजा, स्वामी समर्थांनी माझं जीवन बदललं. आजही त्यांच्या नावानं चमत्कार होतात, त्यांच्या मंत्रानं मन शांत होतं आणि जीवनात श्रद्धा वाढते. चला, आपण सर्व मिळून म्हणूया, अक्कलकोट निवासिनी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.